नमस्कार मित्रांनो, Crime marathi या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. मित्रांनो, आज आपण बघणार आहोत बायकोच्या लफड्यात गेला नवऱ्याचा जीव. ही घटना अहिल्यानगर जिल्ह्याच्या राहुरी तालुक्यातील ताहाराबाद जवळच्या पुरणवस्तीवरील राहणारे भाऊसाहेब रामा गांगड यांचे कुटुंब हे गेल्या अनेक वर्षापासून त्या ठिकाणी राहत आहे. भाऊसाहेब गांगड यांच्या कुटुंबामध्ये त्यांची पत्नी लक्ष्मीबाई तर धाकटा मुलगा रमेश व त्याची पत्नी ताराबाई असे सर्वजण एकत्र राहून शेतीचे तसेच मोलमजुरीचे कामे करून आपलं जीवन जगत होते. त्यांची परिस्थिती ही बेताचीच असल्याने खाऊन पिऊन हे कुटुंब सुखी होते. पण त्यांचा मुलगा रमेश हा मोलमजुरीचे काम करत असे. रमेश आणि ताराबाई या दोघांना तुषार नावाचा एक मुलगा देखील आहे. 2024च्या दिवाळी झाल्यानंतर रमेश आणि ताराबाई हे दोघे नवरा बायको पुणे जिल्ह्यातील शिरूर येथे कामधंद्यासाठी गेले होते. शिरूर येथील ते दोघेजणे वीटभट्टीवर मजुरीने काम करत होते. गावाकडे असताना रमेश गांगड याची रवी याच्याशी मैत्री झाली होती. त्यामुळे रमेश आणि त्याची पत्नी ताराबाई यांच्यासोबत कामानिमित्त रवी हा सोबतच असायचा. रमेश हा आपल्या बायकोला ज्या ज्या ठिकाणी कामाला घेऊन जायचा त्या त्या ठिकाणी रवी हा त्यांच्यासोबत कामाला जात असायचा. रमेशचा तो मित्र असल्याने त्यालाही त्याच्याविषयी काही वेगळे वाटत नव्हते. मात्र सरळ आणि मोकळ्या स्वभावाचा असलेल्या रमेशचा रवी हा गैरफायदा घेऊ लागला. एखाद्या दिवशी रमेश हा घरी नसताना रवी हा त्याच्या घरी येऊन ताराबाईसोबत गप्पा मारत बसायचा. ताराबाई आणि रवी या दोघांच्यामधील जवळीक ही जास्त वाढली होती आणि रवी आता पुढील विषय ताराबाईसोबत पुढे सरकू लागला. त्याचा मित्र रमेश हा घरी नसला की रवी हा त्याची बायको ताराबाईला मिठीत घेऊ लागला व तिच्या शरीरासोबत शरीरसंबंध तो प्रस्थापित करू लागला. गावात सासरची मंडळी व शेजारी पाजारी असल्यामुळे ताराबाई व रवी यांना त्यांचा धाक होता. मात्र आता कामधंद्याच्या निमित्ताने रमेश आणि त्याची बायको ताराबाई हे पुणे जिल्ह्यातील शिरूर येथे आले असता त्या ठिकाणी त्या दोघांनी लाजच सोडली होती. रमेश हा घराबाहेर गेल्यावर ताराबाई आणि रवी हे त्यांच्या घरामध्ये मनसोक्त शरीर सुखाचा आनंद लुटत होते. तर बऱ्याच वेळा रमेश हा कामावरून परत आल्यानंतर त्याने आपली बायको ताराबाई आणि रवीचे शारीरिक संबंध स्वतःच्या डोळ्याने बघितले होते.
आपली बायको आणि आपल्या मित्रांनीच आपला घात केल्याचे पाहून त्याच्या तळपायाची आग मस्तकात गेली आणि त्याने त्या दोघांनाही शिव्या देऊन खूप मोठ्या प्रमाणात झापले होते. त्या दोघांना वस्तुस्थितीची जाणीव करून दिली होती. मात्र निर्लजम सदा सुखी या म्हणीप्रमाणे त्या दोघांवर त्या म्हणीचा काहीही परिणाम झाला नाही. बऱ्याच वेळेस रमेशची बायको ताराबाई ही आपल्या नवऱ्याला काहीही न सांगता रवी याच्याबरोबर बाहेर फिरायला जायची. ती घरी आल्यावर रमेशने तिला कुठे गेली हे विचारल्यावर ताराबाई ही आपल्या नवऱ्यासोबतच भांडण करायची. त्यामुळे रमेश हा एकाकी पडला होता. त्याची त्याच्याच घरामध्ये घुसमट होत होती. त्यातच रमेशची बायको ताराबाई व रवी हे त्याला दमदाटी करत असत. त्यांच्या या छळाला कंटाळून रमेशने पुणे हे सोडले व तो आपल्या गावाकडे परत आला. त्यावेळी त्याच्या वडिलांनी रमेशला विचारले की, तू एकटाच इकडे आलाय, तुझी बायको कुठे आहे? अशी विचारणा केली असता रमेशने सर्व हकीकत आपल्या बापाला सांगितली. वडिलांना आपल्या पोटच्या लेकराचा संसार डोळ्यासमोर मोडत असल्याचे बघून खूप दुःख झाले आणि त्याशिवाय ते करणार तरी काय? त्यानंतर त्यांनी आपल्या मुलाला रमेशला धीर देऊन आपण यातून काहीतरी मार्ग शोधून काढू असे आश्वासन दिले. आपला मुलगा रमेशची समजूत त्यांनी काढली. रमेशची बायको ताराबाई आणि त्याचा मित्र रवी यांच्या बाहेरख्यालीपणामुळे रमेश हा खूप नैराश्येत गेला होता व तो पूर्णपणे खचूनही गेला होता. 28 डिसेंबर 2024 रोजी रमेश याचे वडील हे कामावर गेले असता व त्याची आई ही शेळ्या घेऊन चारायला गेली होती. सायंकाळी घरी परत आल्यानंतर घराचा दरवाजा आतून लावलेला दिसत होता. रमेशला आवाज दिल्यानंतरही रमेश हा काही दरवाजा उघडत नाही हे ऐकल्यावर रमेशचे वडील हे त्या खोलीजवळ आले आणि त्यांनी खिडकीमधून आत डोकावून पाहिले असता त्यांचा मुलगा रमेश याने दोरीच्या सहाय्याने आपल्याच घरामध्ये गळफास घेतलेला दिसून आला. हे दृश्य पाहून त्यांनी हंबरडा फोडला व आरडाओरडा करायला सुरुवात केली. त्यानंतर घराचा दरवाजा तोडून आत प्रवेश केला असता घरातील रमेशने गळफास घेतलेले दृश्य पाहून सर्वजण अवाक झाले. त्यानंतर या घटनेची माहिती राहुरी पोलीस ठाण्यात देण्यात आली व थोड्याच वेळात राहुरी पोलीस ठाण्याचे पोलीस पथक हे त्या घटनास्थळी पोहोचले. पोलिसांनी रमेशच्या मृतदेहाची व घटनास्थळाची पाहणी करून रमेशचा मृतदेह पोस्टमार्टमसाठी रुग्णालयात पाठवण्यात आला.
पोलिसांना रमेशच्या खिशामध्ये एक चिठ्ठी व एक डायरी आढळून आली. त्यामध्ये बायकोच्या छळाला वैतागून आपले जीवन संपवत आहे असे होते. तसेच रमेशच्या खिशात सापडलेल्या डायरीमध्ये माझी बायको ताराबाईच्या अनैतिक संबंधाबाबत तसेच तिचा प्रियकर रवी यांनी केलेल्या शारीरिक व मानसिक छळाचा त्यामध्ये उल्लेख करण्यात आला होता. रमेशचे वडील भाऊसाहेब गांगड यांनी राहुरी पोलीस स्टेशनला रितसर फिर्याद देऊन त्यामध्ये रमेशची बायको ताराबाई गांगड व तिचा प्रियकर रवी गांगड व त्याचा मित्र सचिन गांगड यांच्याविरुद्ध फिर्याद दाखल केली. पोलिसांनी त्या तिघांनाही अटक केली असून त्यांच्यावर विविध कलमानुसार गुन्हा दाखल करण्यात आला. पोलिसांनी पुढील तपास पोलीस प्रशासन करीत आहे. मित्रांनो, तुम्हाला हा भाग कसा वाटला याबाबत आपण कमेंट करावे. तसेच दररोज नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी Crime marathi या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करावे. पुन्हा भेटूया उद्या सायंकाळी 7 वाजता. धन्यवाद. जय महाराष्ट्र.